तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आज नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो होतो देवरुख, म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुका म्हणजेच देवरुख, ज्या ठिकाणी देवरुखवरून संगमेश्वर तालुक्याचं संपूर्ण कामकाज या ठिकाणून चालतं आहे. तर आज बघा <clears throat> आमच्या शाळेतील विद्यार्थी, इयत्ता पाचवीतील विद्यार्थी वंश अंकुश मुदगल, अर्पिता अर्जुन मुदगल या दोन विद्यार्थ्यांचे पेपर होते, त्यासाठी आम्ही आलो होतो. हे पहा कसं आता हे आमचे विद्यार्थी दोन इयत्ता पाचवीमध्ये आहेत. आज नवोदयचे पेपर होते, त्यानिमित्तानं या दोन विद्यार्थ्याला आम्ही घेऊन आलो होतो पेपरसाठी. तर बघा आमचे विद्यार्थी पेपर देऊन आलेत. हे कसा होता ग पेपर, कसा गेला? हां, तर तुम्हाला सकाळी दाखवायचं होतं बरं का ह्यांचं ॲक्शन काय होती, पण सकाळी काय तिथं परीक्षेच्या केंद्रावरती का फोटो काढता आला नाही, दाखवता आलं नाही. तर आता आम्ही एका ठिकाणी थांबलो जेवण करण्यासाठी. तर आता या पुढील व्हिडिओ मी जेवण केल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चालू करा जेवायला. अर्पिता अर्जुन मुदगल या दोन विद्यार्थ्यांना नवोदयचे पेपर असल्या कारणाने मी त्यांना पेपर देण्यासाठी घेऊन आलो होतो. तर तुम्ही पाहू शकता हे संगमेश्वर तालुक्यातील देवरुख या ठिकाणचे PS Bane international school. तर हे स्कूल आहे, यामध्येच D.Ed college B.Ed कॉलेजसुद्धा या ठिकाणी भरलं जाते. हे तुम्ही पाहू शकता नारळाची झाडं, आंब्याची झाडं तुम्हाला दाखवतो, त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत हे कॉलेज. त्यानंतर मला एक दाखवायचं होतं तुम्हाला की कोकणामध्ये आहे ना सगळ्यात जबरदस्त म्हणजे मंदिर. मंदिर हे इतकं जबरदस्त बांधलेले असतात ना, तर आपण जर वरी बघितलं तर आपल्या ठिकाणी वरती म्हणजे कोकणामध्ये म्हणतात की घाटाच्या वर, म्हणजे सह्याद्री पर्वताच्या वरची जी जिल्हे आपले येत आहेत हां, त्यांना घाटाच्या वरती असं या ठिकाणी हे लोक बोलले जातात. तर तुम्ही पाहू शकताय हा सुंदर तुम्हाला परिसर, मंदिराचा परिसर दाखवतोय. या ठिकाणी आमचे विद्यार्थी जेवण करतायत, हे तुम्ही पाहू शकताय. आणि तुम्हाला दाखवायचं होतं मंदिर, तर कोकणातील मंदिर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. हे पहा तुम्ही आंब्याचं झाड इथे दाखवतो तुम्हाला. बऱ्याच जणाला तुम्हाला प्रश्न पडलेला असतो की मंदिर हे कसे असतात, तर तुम्हाला मी दाखवतो की कोकणामधील मंदिर हे अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये असे. हे पहा तुम्ही सर्व हिरवळ हिरवळ या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आणि या ठिकाणी हे पहा मंदिराच्या बाजूचा परिसर हा देखील नारळाच्या झाडांनी बाजूला कंपाऊंड वगैरे असं कट्टा केलेला आहे माणसाला बसण्यासाठी वगैरे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हे मंदिर. तर हे मंदिर बघा स्वामीनारायण आणि दत्ताचं मंदिर आहे. हे तुम्हाला मी दाखवतोय. आता आतून तुम्हाला नजारा दाखवतो संपूर्ण मंदिराचा.
आणि या ठिकाणी कोकणामध्ये तुम्हाला सर्रास हे असे हे मंदिर अगदी सुंदर, जेणेकरून फडशी वगैरे बांधकाम हे अतिशय सुंदर प्रकारे तुम्हाला कोकणामध्ये कुठेही जर आलात तुम्ही तर तुम्हाला अशा पद्धतीचे मंदिर नक्की पाहायला मिळतील. हे पहा, घंटासुद्धा किती अगदी स्वच्छ पितांबरीने घासलेले आहे. हे पहा मंदिर मी तुम्हाला दाखवतोय. हे दत्ताचं मंदिर, जसं मी सांगितलं होतं तसं हे दत्ताचं मंदिर आहे. पहा, हे दत्ताची मूर्ती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या ठिकाणी जे भाविक वगैरे येतात त्यांच्यासाठी हे पुस्तके या ठिकाणी वाचनासाठी ठेवलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही. त्यानंतर याही ठिकाणी आहेत बघा पुस्तक. हे बसून वाचण्यासाठी या ठिकाणी चटईसुद्धा ठेवलेली आहे. यानंतर तुम्हाला बाजूचा परिसर दाखवतो. हे पहा, हे शाळेची बस या ठिकाणी उभी आहे. हे तुम्ही पाहू शकता परिसर. हे मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. आणि या ठिकाणी बघा, आपल्या मंदिराच्या ठिकाणी कधी टॉयलेट आपण बघितलं नसाल, पण या ठिकाणी बघा हो का, हे मंदिराच्या पाठीमागे खास आलेल्या भाविकांसाठी टॉयलेटची सुविधासुद्धा या ठिकाणी करून ठेवलेली आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे. आणि ह्याच्याच बाजूनं हे रस्ता आहे. बाहेर तुम्हाला दिसत असतील गाड्या जायच्या. हे पहा, हे पहा, आमच्या विद्यार्थ्यांचं जेवण आता जस्ट संपलेलं आहे आणि हे आमचे विद्यार्थी सगळे डबे वगैरे पॅक करत आहेत. तर तुम्हाला असेच नवीन नवीन जर व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.